पपा म्हणजे GaDiMa अत्यंत श्रद्धाशील होते. अनेकदा खाजगीत बोलताना किंवा जाहीरपणे बोलताना ते एक विचार नेहमी सांगत. माणसाच्या बुद्धीला पाय असतात तर श्रद्धेला पंख असतात. गीत Ramayan लिहायच्या आधी दोन वर्ष त्यांना एक विलक्षण दृष्टांत झाला होता. त्यांच्या वडिलांच्या म्हणजे दादांच्या श्राद्धासाठी माडगुळ्याला गेलेले असताना एके सायंकाळी आमच्या इंजिनच्या म्हणजे नव्या मळ्यात क्षितिज व्यापून उरणारा एक विशाल प्राचीन दिवा त्यांना दिसला. त्या दिव्यापासून निघणारे किरण त्यांना जणू न्हाऊ घालत होते असं त्यांनी आपल्या बावन्न सालच्या डायरीत लिहून ठेवले. आणि त्यावरची त्यांची अखेर लिहिलेली कॉमेंट अशी होती की हातून काहीतरी चांगलं लिहून होणार आहे असं वाटतं. सज्जनगडावर श्रीधर स्वामींच्या दर्शनाला गेलेले असताना परमपूज्य श्रीधर स्वामीजींनी त्यांना आवर्जून सांगितलं होतं, माडगुळकर, तुमचा जन्म केवळ चित्रपट गीतं लिहिण्यासाठी नाही, सरस्वतीला तुमच्या हातून काही मोठं कार्य करवून घ्यायचंय. आणि मग त्यानंतर श्रींनी गदिमांच्या जिभेवर स्वतःच्या लेखणीनं ओंकार लिहिला होता. मला व्यक्तिशः प्रामाणिकपणे म्हणावंसं वाटतं की माणसाच्या डोळ्यांना दिसतं, बुद्धीला आकलन होतं, तेवढ्याच गोष्टी या जगात आहेत असं मानणं तितकंसं योग्य नसतं. ज्याला आपण योगायोग म्हणतो तो कुठेतरी तो योग अनुभवणाऱ्या व्यक्तीच्या प्राक्तनात असतोच असतो. आपल्या अल्पस्वल्प बुद्धीला त्याचं आकलन होत नाही एवढंच. पप्पा चौदा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला निवर्तले, पण ते जायच्या आधी काही महिने अगोदर मला असे काही विलक्षण स्वप्नाभास होत होते. एकेकाळी मला कुणा अज्ञात रस्त्यावरचे ओळीनं लावलेले विजेचे खांब एका पाठोपाठ एक असे उन्मळून पडताना दिसले. आणि त्यानंतर काही दिवसांनी दिसलेलं दृश्य तर आणखी विलक्षण होतं. एका पर्वतीसारख्या उंचीच्या टेकडीवर एक सुंदर मखर उभारलेलं होतं. त्या मखरात एक सुंदर नक्षीकाम असलेलं सिंहासनासारखं बाक मांडलेलं होतं. आणि त्या बाजा त्या बाकावर माझी त्याच वर्षी नवऱ्याच्या निधनानंतर अपघातात दिवंगत झालेली लीलात्या बसलेली होती. पण आश्चर्य म्हणजे ती सालंकृत होती आणि तिनं कपाळावर अगदी ठळक कुंकू लावलेलं होतं.
तिच्यातल्या त्या बदलाबद्दल मी मनाशी विचार करत होतो, तेवढ्यात मला पपा त्या मखरातल्या बाकावर लिलात्याच्या शेजारी जाऊन बसले असं दिसलं. हे दृश्यही मला अगदी क्षणभरच दिसलं आणि नंतर त्याच मखरात, त्याच सिंहासन सदृश आसनावर मला साक्षात कोदंडधारी Ram दिसला. सकाळी उठल्यानंतर डायनिंग टेबलाशी चहा पिताना पपांना मी हे स्वप्न अगदी सविस्तर सांगितलं. तेव्हा ते थोडा विचार करून म्हणाले, अरे अशी स्वप्न दिसतात कधी कधी, पण आपण त्याचा फार विचार करू नये. पपांच्या या बोलण्यावर मी गप्प झालो. पण नंतर मला आठवलं की बोलण्याच्या ओघात पपांनी एकदा आपण भृगुसंहिता पाहून आल्याचं मला सांगितलं होतं. त्यावेळी त्यांच्या मृत्यूबद्दल बोलताना ते म्हणाले होते की मी दीर्घायुषी आहे. काषाय वस्त्र परिधान केलेल्या उद्यान सदृश जागेत मला मरण येणार आहे, असं त्या भृगुसंहितेच्या पानावर लिहिलेलं आहे. प्रत्यक्षात पपांना दीर्घायुष्य लाभलं नाही. अवघ्या अठ्ठावन्नाव्या वर्षी त्यांचं आयुष्य संपलं. पण मग मला स्वप्नात दिसलेली ती टेकडी आणि त्यातलं मखर याचा पपांच्या या भविष्यासंबंधीच्या कथनाचा काही परिणाम असावा का? काही सांगता येत नाही. पंचवटीत असणारं पपांचं पुण्यमय अस्तित्व मात्र मला अनेकदा जाणवलंय. पपांचं देहावसान होण्याच्या सुमारास आमच्या व्यवसायाची अवस्था अजिबातच चांगली नव्हती. पपा म्हणजे आमच्या सर्व कुटुंबाला एखाद्या गवताच्या पेंडीला असावं तसं असणारं बंधन होतं. त्यांच्या एकाएकी जाण्यानं ते बंधन आता सुटलं होतं. पेंड्या विखरू पाहत होत्या. मी सुद्धा माझा मार्ग स्वतंत्रपणे शोधण्याच्या तयारीत होतो. त्याच दिवसातल्या एक दिवस रात्री मला एक स्वप्नाभास झाला. पंचवटीत खालच्या मोठ्या हॉलमधून पपांच्या लिहिण्याच्या हॉलकडे जाण्यासाठी एक शिसवी लाकडाचा अतिशय देखणा असा नागमोडी जिना आहे. मला असं दिसलं की त्या जिन्याच्या मध्यावर बाजूच्या कठड्याला धरून पपा उभे आहेत. अंगात पांढरी विजार आणि पांढरा हाफ शर्ट. ऑपरेशन नंतरची अगदी कृश झालेली तब्येत, किंचित झुकलेला खांदा आणि सावळ्या चेहऱ्यावर थोडीशी उठून दिसणारी दोन तीन दिवसांची वाढलेली दाढी.
खरं तर पप्पा एक दिवसही दाढी चुकवत नसत. किंबहुना त्यांची दाढी चाललेली असतानाच त्यांच्याशी अनेकदा आम्ही मनसोक्त गप्पा मारायचो. तर पप्पांच्या अशा विमनस्क अवस्थेत त्यांना पाहून मी जिन्याच्या निम्म्यापर्यंत गेलो आणि त्यांच्या हाताला धरून त्यांना सावकाश खाली आणलं. खालच्या पायरीवर आल्यानंतर एक निश्वास टाकून थोड्याशा खोल आवाजात ते म्हणाले, अरे तू आहेस ना, मग हरकत नाही. या अनुभवानंतर मात्र मी माझ्या मनातले वेगळे होण्याचे विचार पार काढून टाकले. पप्पांनी त्यांच्या डायरीत नमूद केलेलं एक स्वप्न असंच अवचितपणे माझ्या एकदा वाचनात आलं. त्यांनी लिहिलं होतं, पहाटे पहाटे एक विलक्षण स्वप्न पडलं. पंचवटीचा खूप विस्तार झालाय. सौ विद्या म्हणजे माझी आई खूप वृद्ध झाली आहे. मला म्हणजे पप्पांना हे स्वप्न अर्थातच अशुभ वाटलं. पपांच्या डायरीतला हा विचार मी माझ्या मनातच ठेवला होता. पण त्यांच्या निर्वाणानंतर दोन चार वर्षातच अशी परिस्थिती आली की पंचवटीच्या काही भागाचा व्यापारी दृष्टीनं विकास करणं आम्हा भावंडांना भाग पडलं. पपांना झालेला दृष्टांत आमच्या कर्तुकीनं आम्ही सत्यात उतरवला होता. ही खंत निदान या जन्मी तरी आम्हा भावंडांच्या मनातून जाणार नाही. पपांच्या जाण्यानंतर वर्षा दोन वर्षातच आपण गीतरामायण म्हटलं पाहिजे अशी अतीव इच्छा माझ्या मनात निर्माण झाली. धंद्यातल्या अपयशामुळे अनाथ झालेल्या माझ्या मनाला जणू हा एक दिवा दिसला. खरं तर गीतरामायण मला काही नवं नव्हतं. बाबूजींचे अनेक कार्यक्रम मी एकाग्रतेनं अनुभवले होते. पण त्याचा कार्यक्रम करावा असं पुसटसुद्धा माझ्या मनात कधी आलं नव्हतं. पप्पांनाही माझा आवाज बरा आहे हे माहिती होतं, पण त्यांनी सुद्धा मला तसं कधी सुचवलं नव्हतं. एकदा फक्त पुबा भावे सपत्नीक पंचवटीत आलेले असताना पप्पांच्या सांगण्यावरून मी वाटवे सरांनी चाल लावलेलं नीर डोळा दाटते या गाण्याची काही कडवी आणि त्यानंतर पराधीन आहे जगतीची काही कडवी म्हटली होती. तेवढंच. नंतर मात्र एकदा मनात आल्यानंतर मी त्यावर बरीच मेहनत घेतली. पण जाहीर कार्यक्रम करण्याचा योग आला तो अक्कलकोटच्या श्री गजानन महाराजांच्या बाळप्पा महाराज मठ, त्या महाराजांच्या समोर.
त्या दिवशी सद्गुरूंच्या समोर त्यांच्या संगमरवरानं मढवलेल्या ध्यान कक्षात समोरच्या स्थंडिलातील अग्नीच्या साक्षीनं मी तीन गीतं सादर केली आणि नंतर सद्गुरूंच्या शीतोष्ण पावलांवर माझं तापलेलं कपाळ टेकलं. सद्गुरूंचे शब्द आजही जसेच्या तसे माझ्या स्मरणात आहेत. आपण करीत आहात ते कार्य अण्णासाहेबांपर्यंत पोहोचत आहे. माझ्या अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहिले. अक्कलकोटून परत येताना माझे एक ज्येष्ठ मित्र श्रीयुत राजाभाऊ सदावर्ते मला म्हणाले, बाबा अरे आजचा दिवस डायरीत नोंद करून ठेव. This is the turning point of your life. आणि राजाभाऊंचे हे शब्द खरे ठरले. त्या दिवसापासून गीत Ramayan गाणं हा माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला. अधूनमधून सद्गुरूंची भेट घेणं, आपल्या जीवनातली सुखदुःख त्यांना सांगणं हा माझ्या आनंदाचा, अतीव आनंदाचा भाग ठरला. पण काही वर्षानंतर सद्गुरूंनी आपला अवतार संपवला आणि पुन्हा आला आपण आधारहीन असल्याचा तो जुना अनुभव. पण गंमत बघा, एका शासकीय अधिकाऱ्यानं बदली झाल्यावर आपली फाईल दुसऱ्या अधिकाऱ्यावर सोपवावी तितक्या सहजतेनं त्याच वर्षी गोंदवल्याच्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांशी माझा ऋणानुबंध जुळला. नामस्मरण करावं असं उत्कटतेनं वाटलं. श्रद्धाशील मंडळींना हे सांगायला नकोच की नामस्मरणाचे असंख्य अनुभव व्यक्तिगत पातळीवर आपल्याला येत राहतात. पण का कोण जाणे, ब्रह्मचैतन्य महाराजांचं स्वप्नदर्शन मात्र मला कधीच झालं नाही. एक दिवस असं दृश्य मात्र दिसलं की गोंदवले संस्थांच्या बाहेरच्या कमानी सदृश असणाऱ्या कमानी कमानींच्या एका खूप मोठ्या दालनात अनेक थकले भागलेले अनाथ पंगू असे लोक थांबलेले होते. त्यातच एक मी होतो. महाराज स्वतः दिसले नाहीत, पण कोणीतरी अगदी आश्वासक सुरात सांगितलं, येतील हं, आता महाराज येतील आणि तुम्हा सगळ्यांच्या अडचणी दूर करतील. सत्पुरुषांचे हे कृपाछत्र मला आयुष्यभर लाभलंय. एका कॅसेट ध्वनिमुद्रणाच्या निमित्तानं एक दिवस प्रसिद्ध गायिका डॉक्टर अपर्णा मयेकर पंचवटीत आली. तिचा आणि माझा तसा पूर्वपरिचय होताच. ती संगीतकार दत्ता डावजेकरांची मुलगी.
माझ्या काही प्रोजेक्टकरता ती गायलीही होती. तर सांगायची गोष्ट म्हणजे ती आली त्यावेळेला सांजवेळ झाली होती. आल्याबरोबर हातपाय स्वच्छ धुवून ती डायनिंग हॉलमध्ये आमचं एक छोटंसं देवघर आहे, त्याच्यासमोर पाठ मांडून बसली आणि आपल्या अतिशय सुरेल आवाजात तिनं पपांचं आश्रमात या कधी रे येशील रामा रघुनंदना हे गाणं म्हणून दाखवलं. मी, माझी बायको आम्ही पाहतच बसलो. मग आमची उत्सुकता आणखी न ताणता ती म्हणाली, आत्ता अण्णाच माझ्यासमोर बसले होते, त्यांनीच मला हे गीत गाऊन दाखवायला सांगितलं. पपांचं पंचवटीत पुण्यमय अस्तित्व आहे याची मला जाण होती. त्याचा प्रत्यय त्या दिवशी मला अपर्णाकडून मिळाला. डायनिंग हॉलमध्ये ज्या ठिकाणी देवघर होतं त्याच ठिकाणी नंतर सोयीसाठी म्हणून दोन बेड्स ठेवण्यात आले. कधी कधी माझ्या सासूरवाडीकडची मंडळी मुक्कामाला असली म्हणजे मी त्या पलंगावर निजत असे. त्या दिवसात मला अगदी दोन वेगळे अनुभव आले. एका रात्री मी तिथं झोपलो असताना मला स्वप्नात दिसलं की बाहेर असणाऱ्या कुंपणाशेजारी एक ब्राह्मण होता आणि तो सकृत दर्शनी अगम्य भासणाऱ्या कन्नडसारख्या भाषेत कुठल्या तरी स्तोत्राचं पठण करत होता. जाग आल्यावर सुद्धा काही काळ त्या पठणाचे स्वर आणि शब्द माझ्या मनात घुमत राहिले. ती विभूती कोण असावी याबद्दल माझं मन विचार करत राहिलं आणि मग एकाएकी आठवलं की ज्या वास्तूत आपण आज वास्तव्य करीत आहोत ती जागा मूळ पंत महाराज बाळेकुंद्रींची आहे. त्यांचेच एक शिष्य पटियाळ यांनीच हा बंगला बांधला होता. एवढंच नव्हे तर पपानी पंचवटी नाव ठेवायच्या आधी या वास्तूचं नाव पंत निवास असंच होतं. मग मनात विचार आला की खड्या आवाजात स्तोत्र पठण करणारी ती विभूती म्हणजे साक्षात श्री बाळेकुंद्री महाराज तर नसतील. याच जागी आलेला आणखी एक अनुभव तर फारच भारीचा होता. ब्रह्मचैतन्य महाराजांविषयी पूज्य बाबा बेलसरेंनी लिहिलेलं एक पुस्तक मी वाचत होतो. कुणी एका सामान्य वाचकांनी बाबांना प्रश्न विचारला, बाबा आपण इतकी व्याख्यानं देत हिंडता, महाराजांविषयी लोकांना सांगता, मग नामस्मरण कधी करता? बाबा म्हणाले, तुमची शंका बरोबर आहे. मला खरंच जागृतावस्थेत नामस्मरणासाठी वेळ मिळत नाही, म्हणून मग मी शवासनात जातो आणि भरपूर नामस्मरण करतो. वाचता वाचता मी पुस्तक बाजूला ठेवलं, दिवा मालवला. सहज मनात विचार आला, आपण हा प्रयोग करून पाहायला काय हरकत आहे?
आणि मी खरंच तसा प्रयत्न केला. मन, शरीर पूर्णपणे सैल सोडलं. आता नामस्मरणाला प्रारंभ करणार होतो, पण एकाएकी मला जाणवलं की आपलं शरीर इतकं हलकं झालंय, एवढंच नव्हे तर विलक्षण वेगानं ते कुठेतरी चाललंय. अगदी पुणे शहराचे दिवेसुद्धा मला खाली विमानातून दिसावे तसे दिसले. काही क्षणानंतर गोंदवल्याच्या समाधी मंदिराचं छत विमानातून पाहावं तसं मला दिसलं. आता महाराजांच्या समाधीचं दर्शन होणार असं मला वाटलं, पण तसं मात्र झालं नाही. पाण्याखाली खूप वेळ राहिल्यावर दम कोंडतो तसं काहीतरी फिलिंग आलं. डोळे उघडता उघडत नव्हते, इतक्या पापण्या जड झाल्या. तरी मी कसे बसे डोळे उघडले आणि ती अवस्था संपली. एकदा तर त्याच जागी पुष्पक विमान हळूहळू खाली उतरताना मला दिसलं. त्या विमानातून बाहेर पडणाऱ्या प्रकाशानं आसपासचा आसमंत अक्षरशः सोन्यानं मढवल्यासारखा चमकत होता. गदिमांच्या निर्वाणानंतर त्यांच्या अनेक मित्रांनी, चाहत्यांनी म्हटलं, पंचवटीत आता Ram उरला नाही. पण ईश्वर साक्ष सांगतो, एक स्वप्न अजूनही गदिमांच्या जाण्याच्या चाळीस वर्षानंतरही मला दिसतं. पंधरा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर सकाळी फुलांनी सजवलेला ट्रक पंचवटीच्या समोर उभा आहे. गदिमांच्या पार्थिवाला अखेरची सोबत करण्यासाठी ट्रकवर गदिमांच्या अनेक मित्रांच्या बरोबर मीही उभा आहे. आणि पंचवटीतल्या आगाशीतल्या त्या निळ्या कोचावर बसून GaDiMa स्वतः तो सोहळा न्याहाळतायत. आता मला सांगा, पंचवटीत Ram नाही या विषयावर माझा विश्वास कसा बसेल?